ब्रेकिंग न्यूज, eknath shinde दिल्लीला रवाना झालेले आहेत. दिल्लीत आज मुख्यमंत्री पदावरती खलबतं होतील. एकनाथ शिंदे वर्षा निवासस्थानावरून दिल्लीसाठी निघाले. त्यामुळे एकनाथ शिंदे आता दिल्लीला रवाना झालेले आहेत. अजित पवार या अगोदरच दिल्लीमध्ये आहेत. devendra fadnavis देखील दिल्लीमध्ये दाखल झाल्याचं कळतंय. आणि आता पाठोपाठ एकनाथ शिंदे देखील महायुतीच्या नेत्यांची जी महत्त्वाची बैठक अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडते, त्या बैठकीकरता दिल्ली करता म्हणून रवाना झाले. वर्षा बंगल्यावरच्या आमदारांच्या बैठकीनंतर आता एकनाथ शिंदे एअरपोर्टच्या दिशेनं रवाना झाल्याचं कळतंय. आणि त्याची दृश्य आपण बघतोय. एकनाथ शिंदे थोड्याच वेळात मुंबई एअरपोर्टवरती पोहोचतील आणि त्यानंतर ते दिल्लीच्या दिशेने रवाना होत आहेत. तर तुळजाभवानी मंदिरातील छप्पन्न कोटींच्या विकास कामांचा प्रारंभ झाला. मंदिरातील छोटी मंदिरं, देवीची मंदिरं आणि गोंधळी कट्ट्याचं होणारं काम, देवीचं दर्शन बंद न करता सुरू राहणारे दीड वर्षात काम पूर्ण होईल अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. मुंबई सहकार बँकेने आपल्या सभासदांसाठी मोबाईल बँकिंग ॲप सेवेचा शुभारंभ केला. या ॲपमुळे कुठेही न जाता एका क्लिकवर सगळी देवाणघेवाण करता येणार आहे. दरम्यान यंदाही बँकेची वाटचाल अशीच सुरू राहील असा विश्वास दरेकरांनी व्यक्त केला. आता वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.